गेले 3-4 दिवस अलिबागमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे वस्त्यांवर जाणारे रस्तेही खराब झालेले आहेत. मुख्य रस्त्यापासून दूर म्हणजे एक 5-6 किलोमीटर आतमध्ये ही वस्ती आहे आणि वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर सगळं संपूर्ण पाणी साठले. आम्ही अशा प्रकारे पाण्यातून वाट काढत वस्तीपर्यंत निघालो आहोत. रस्त्यावरून टू व्हीलर चालवणं अवघड असतं, म्हणजे पाणी सगळीकडे झालेलं आहे. त्यामुळे 2 किलोमीटर अगोदरच टू व्हीलर पार्क करून ठेवली आणि चालत वस्त्यांपर्यंत निघालो आहेत. पावसाळ्यातला प्रवास असाच करावा लागतोय. वस्त्या आतमध्ये आहे डोंगरालगत आणि रस्ता असा सगळा चिखलाचा, पाय रुततायत खाली आणि काही कळत नाहीये खड्डा कुठे आहे ते. आदिवासी वस्तीवरील लोकांचा प्रवास देखील असाच असतो, म्हणजे मुख्य रस्त्यापासून ते त्यांच्या वस्त्या लांब असतात, म्हणजे डोंगराच्या कडेला, आणि जाणारा जो कच्चा रस्ता असतो तो खराब असतो आणि बऱ्याच वेळा पावसाळ्यात हीच हालत असते रस्त्यांची. आता बघा, प्रवास करून वस्तीपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. वस्ती अशी आहे. आदिवासी मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि सर्वांगीण विकासासाठी सेवांगण फाउंडेशन असे वस्त्यांवर जाऊन काम करत आहे. आमचा हा प्रवास पाहत रहा आणि आमच्याबरोबर या आमच्या प्रवासात सहभागी व्हा. धन्यवाद.